सावळ्याची जणू सावली ही झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि साईंकित कामत यामध्ये प्रमुख भूमिका साकारत आहे. अशातच आता या मालिकेत आणखी एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवरून या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला आहे. समोर आलेल्या प्रोमोमधून मालिकेत छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. तिच्या एंट्रीने सारंग आणि सावलीच्या नात्यात वादळ येणार आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये मानसी कुलकर्णी पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये सारंगला तुम्हाला मिळालेल्या बिझनेस अवॉर्डचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल असं विचारण्यात येतं. यावर तो माझी बायको सावलीला असं म्हणताना दिसतो. त्यानंतर ते दोघे सारंग हा फक्त सावलीचाच आहे आणि आम्हाला कोणीही वेगळं करू शकत नाही असं म्हणताना दिसतात. पुढे यानंतर प्रोमोमध्ये मानसीची एंट्री होताना दिसत आहे. ती 10 वर्ष मी पुरस्कार जिंकत आली आहे आणि आता रंग नसलेली ही मुलगी मला शिकवणार सौंदर्य काय असतं असं म्हणताना ती दिसते. त्यामुळे आता सारंग आणि सावली यांच्या सुखाच्या संसारात ती वादळ बनून येणार आहे. मानसी यापूर्वी स्टार प्रवाहवरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत पाहायला मिळाली होती. या मालिकेत तिने गायत्री प्रभू ही खलनायिकेची भूमिका साकारली होती. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेत मानसी कुलकर्णीला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.